सामाजिक बांधिलकी विविध कार्यक्रमांमध्ये गोसावी समाज अग्रेसर असा हा समाज असल्या कारणास्तव समाजाच्या विविध प्रकारच्या समस्या सोडविण्यासाठी गोसावी समाज जागृत असतो आणि अशाच प्रकारे याप्रसंगी माननीय सन्माननीय नाशिक रोड विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी साहेब यांचा समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सूर्यभान सर, संजयजी रतनगिरी गोसावी, किरण किशोर भाऊसाहेब भारती, नाशिक रोड उपाध्यक्ष गुरु शंकराचार्य गोसावी समाज जिल्हाध्यक्ष सचिन गोसावी, महेश गोसावी, हेमंत गोसावी, भागीरथ गोसावी आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यांच्या समवेत या ठिकाणी साहेबांचा सत्कार समारंभ करण्यात आला. त्याचबरोबर नाशिक रोड दशनाम गोसावी समाज स्मशानभूमीचं संरक्षण करण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आली. त्याचप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरी गोसावी साहेब यांनी सामाजिक बांधिलकी माध्यमातून समाजाच्या विविध प्रश्नांच्या बाबतीत चर्चा करण्यात आली. सहकार्य करण्याची यात प्रसंगी माहिती देण्यात आली. सर्व समाजाच्या विविध उपक्रमांमध्ये सर्वांनी शांतता व सहकार्याची भूमिका असावी अशा मार्गदर्शनपर या ठिकाणी चर्चा करण्यात आली. वृत्तसंकलन अधिकार न्यूज संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.